नमस्कार मैत्रिणींनो, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि इथे तुम्हाला तांदूळ दिसत आहे, तर मी ज्या वाटीने 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहे, माझे तांदूळ कुठले पण आहेत, म्हणजे मी काय हाच तांदूळ घ्या तोच तांदूळ घ्या असं काही नाही. माझ्याकडे जिरा कोलम होता तो मी 3 वाट्या घेतलेला आहे. 3 वाट्या घेतलेला आहे. आणि इथे मी 1 वाटी सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे. ह्याच वाटीने मी 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. आता ही मी 1 वाटी 3 एक आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडेसे मेथी दाणे घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला डोसे खावेसे वाटले तर आपण डोसे खाणार आहोत. त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत, थोडीशी चण्याची डाळ घ्यायची, म्हणजे मग डोसा आपला कुरकुरीत होईल. थोडीशी अगदी 1 चमचाभर आपण चण्याची डाळ घेतलेली आहे. आणि आता हे काय करायचं, आपल्याला स्वच्छ अशा 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि एक 5-6 तास भिजत घालायचे आहे आणि मग त्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी असं छान तांदूळ आणि डाळ उडदाची डाळ एकत्र धुवून छान अशी भिजत ठेवलेली आहे. आणि ती आता मी 7-8 तास भिजत ठेवणार आहे. मग ती छान भिजली की मी तिला वाटून घेणार आहे मस्त. आणि वाटल्यानंतर पण आपल्याला एक 4-5 तास ठेवायचं आहे पीठ आंबवायला आणि मग त्याचे डोसे काढायचे आहेत. तर मी आता ही छानपैकी भिजत घालते आणि नंतर वाटून घेते 8 तासाने. आणि मग परत वाटल्यानंतर परत 2-3 तास धरा ठेवलं तरी चालेल, कारण आता उष्णता वाढलेली आहे, पीठ आपलं लगेच येईल. तर मग आपण नंतर भिजल्यानंतर ती वाटून घेऊ आणि नंतर परत पीठ 4-5 तासासाठी ठेवूया आणि त्याचे डोसे करायला घेऊया. बघा, आपले छान डोस्यासाठी 4-5 तास झालेले आहे, तांदूळ छान भिजलेले आहे, त्याच्यातल्या डाळी पण भिजलेल्या आहेत. आणि आता आपण मस्तपैकी ते असं छान असं बारीक वाटून घेणार आहोत. तर आता मस्त मी स्वच्छ परत एकदा मी धुवून काढलेली आहे स्वच्छ पाण्याने. आणि आता आपण ते छान असं वाटून घेऊया, मिक्सरला बारीक पेस्ट करूया. आपल्याला डोसे करायचेत ना, तर आपण मस्त असे बारीक वाटून घेऊया. तर आता मी ही मिक्सरला लावते छानपैकी आणि बारीक पेस्ट करते. हे बघा, आता माझे सगळे तांदूळ आणि डाळ एकत्र वाटून झालेले आहे. हे बघा किती छान पेस्ट केलेली आहे मी बारीक. आणि आता हे आपल्याला 2-3 तास तरी आपल्याला झाकून ठेवायची मस्तपैकी आणि मग आपण डोसे करायला घेऊया. तर आता मी झाकून ठेवते व्यवस्थित आणि 2-3 तासांनी आपण खोलूया आणि डोसे करायला घेऊया. हे बघा, 4-5 तास झालेले आहे. आता आपण पीठ बघूया. बघा किती छान असं पीठ आलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं पीठ आलेलं आहे. आणि आता आपण काय करायचं, त्याचे मस्त असे शेजवान डोसे करणार आहोत. हे बघा खूप छान. आता याच्यात आपण सोडा वगैरे काही घालायचं नाहीये. छान असं पाणी आपल्याला जेवढं पातळ करायचं आहे तेवढं आपण पाणी घालायचं आहे. आणि हे बघा, आता पीठ छान असं फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता याच्यामध्ये आपल्याला छान असं पाणी घालून आपण आपल्याला डोस्यांसाठी जेवढं पातळ करायचं आहे तेवढं आपण पातळ करणार आहोत. आणि आज आपण मस्तपैकी शेजवान डोसा करणार आहोत. तर हे बघा किती छान असं मस्त आलेलं आहे पीठ आपल्याला आंबून असं, वाव. तर आता आपण डोसे करायला घ्यायचं. मी याच्यात थोडंसं पाणी मिक्स करेल गरजेनुसार आणि मग आपण डोसे करायला घेऊया.
आपण काय करणार आहोत, शेजवान चटणी पण आपली घरी तयार आहे किंवा तुम्ही विकत आणा. मी भेळीच्या याच्यामध्ये शेजवान चटणी कशी करायची ती दाखवली होती. इथे आपण छान शेजवान चटणी बनवलेली आहे. त्याच्यानंतर इथे बारीक चिरलेला मी कांदा घेतलेला आहे, आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचा, मी 2 घेतलेला आहे. इथे सिमला मिरची घेतलेली आहे, इथे टोमॅटो कापलेला आहे. इथे मी 1 सिमला मिरची 2 टोमॅटो घेतलेले आहे आणि एकदम बारीक छान अशी कापलेली आहे. त्याच्यामध्ये आपण काय करायचं, एकत्र सगळं मिक्स करायचं हे आणि त्याच्यामध्ये आपण ना छान असं मीठ घालायचं थोडंसं चवीनुसार, खूप पण नाही घालायचं, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला आणि थोडीशी मिरपूड घालायची आपल्याला आणि थोडासा हा शेजवान चटणी म्हणा, शेजवान सॉस घालायचा आपल्याला थोडासा. तुमच्याकडे घरी नसेल तर तुम्ही विकतचा आणून करू शकता. आणि हे काय करायचं, आपण डोसे केले ना की त्याच्यात हे भरायचं. कधी कधी काय होतं, पावभाजीची भाजी पण उरते, ती सुद्धा तुम्ही डोश्यांवर पसरू शकता, त्याची पण चव छान लागते. तर आता हे जे आपण मिक्स केलेलं आहे की नाही, हे आपण डोस्यावर पसरवणार आहोत. हे बघा, छान आपलं सारण तयार झालेलं आहे. आता हे आपण डोसे करणार ना त्याच्यावर पसरवणार आहे. तर आता आपण डोसे करायला घेऊया. आता तापत ठेवलेला आहे, आपण पुसून घेऊया छान. आणि आता काय करूया, हे इतकं मी पातळ केलेलं आहे, जराशी पाणी घालून. आपला तवा तापलेला आहे. जितकं आपल्याला पातळ करायचं आहे तितकं आपण पातळ करणार आहोत. आता ह्याच्यावर काय करायचं आपल्याला, छान असं बटर पण लावायचंय थोडं आपल्याला, म्हणजे जरा टेस्ट चांगली येईल. तुम्ही चीज घाला, तुम्ही बटर घालू शकता किंवा तूप घाला. याच्यावर आपलं जे सारण आहे ना ते छान असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यावर तुम्ही चीज पण घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर चीज घाला. बघा छान असं आपला होते खालून डोसा व्यवस्थित.
आपण थोडंसं साईडने बटर सोडूया. बघा, छान आपला डोसा असा कुरकुरीत मस्त होणार आहे. हे बघा, तो स्वतःहूनच सरकतोय बघा. छान आपला होऊन द्यायचं आहे आणखी. मस्त असा शेजवान डोसा आपला तयार आहे. आपण नेहमीच बटाट्याच्या भाजीबरोबर खातो, आज आपण असा खाऊया. वाव, खूप गरम आहे. हे बघा, छान आपला तयार झालेला आहे. हे बघा, बघू शकता. आता मी हा काढून घेते एका याच्यावर, डिशमध्ये काढून घेते एका. हा बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेला आहे आपला शेजवान डोसा. आता मी दुसरा एक करून घेते. गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. तवा थोडा पुसून घ्यायचा आपल्याला. थोडंसं आपण बटर लावूया. थोडीशी आपण याच्यावर शेजवान, मगाशी याच्यावर नुसतं सारण घातलं होतं, आता आपण थोडीशी चटणी पण पसरूया. तुम्ही नुसतं हा चटणी लावून पण करू शकता, पण छान कांद्यानी वगैरे छान लागतं, तेवढं भाज्या पोटात जातात आपल्या. आता याच्यात आपण भाजी घालूया. हा छान होऊन देऊया खालून खरपूस. थोडंसं आपण याला बटर पण घालूया वरून. आणि तुम्हाला हवं असेल तर आणखी टेस्टी करण्यासाठी तुम्ही चीज पण घालू शकता. मी थोडंसं चीज पण घालते याच्यात. वाव, याच्यात आपण थोडंसं चीज पण घातलेलं आहे. आता छान खालून होऊन द्यायचं व्यवस्थित. अजून आपला होतोय व्यवस्थित होऊन द्यायचा आहे. हे बघ, आपलं चीज पण मस्त असं मेल्ट झालेलं आहे. आता आपण असा उपडा म्हणजे हे करून घेऊया, त्याला फोल्ड करूया. वाव, हे बघ आपला छान झालेला आहे. दुसरा पण आता आपण काढून घ्यायचा. आता आपण काय करूया, प्लेन एक करून घेऊया. गॅस बारीक करूया आणि एक प्लेन डोसा करूया. छान याच्यावर बटर लावूया. विचारतात ना भैया, तुम्हाला बटरवाला पाहिजे की तेलवाला पाहिजे. थोडंसं आपण चीज पण घालूया आणि हा पण छान खालून खरपूस होऊन देऊया. आता आपण शेजवान डोसे बघितलेले आहेत, आता आपण प्लेन डोसे करूया. छान आपल्याला असं मस्त असा पातळ डोसा करून घ्यायचा आहे. छान असं पांगवून घेऊया. जेवढा आपल्याला पातळ करायचा तेवढा आपण फिरवून घेऊया हा. थोडंसं याच्यावर बटर किंवा तुम्ही तेल घालू शकता. बटर टाकलं तर जरा जास्त टेस्टी लागतो. तर आता हा होऊन देऊया थोडंसं 1 मिनिट आणि मग याच्यावर आपण बटाट्याची भाजी पसरूया. हे बघा, आपला छान छान असा साधा प्लेन डोसा पण झालेला आहे. मस्त बटाट्याची भाजी आहे, चटणी आहे, मस्त असा आपला साधा प्लेन डोसा झालेला आहे. आपण दोन दोन डोस्यांचे प्रकार दाखवलेले आहे, एक शेजवान डोसा, एक साधा डोसा दाखवलेला आहे. तुम्ही नक्की करून बघा. हा बघा, आपला डोसा किती कुरकुरीत झाला आहे बघा, छान असा. तुम्हाला आवाज पण दाखवते डोस्याचा. हे बघा, झालाय ना कुरकुरीत, एकदम कुरकुरीत झालाय. छान झालेला आहे आपला डोसा, नक्की करून बघा.